शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक 3/10/2024ला आपण जे व्हिडिओ पाहतोय डबल बाटा कलम. शेतकरी बंधू, आता हे जे टोटल आपलं 50,000 रोपांचं टार्गेट आहे, आता दाखवा त्यांना पूर्ण अशा प्रकारे 50,000 रोपं जी आपण डबल बाटाची रिबॅगिंगसाठी आज 3/10/2024पासून सुरुवात करत असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना जे आपल्याकडे रोपं मिळतात ती ही रोपं आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला वाढवून नंतरही शेतकरी बंधूंना सधन पद्धतीने आंबा लागवड असेल, त्याचबरोबर जनरल 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15 हे अगदी सुरुवातीपासनं हे रोप आपल्याकडे 5 वर्षापर्यंत मिळत असतं. क्वांटिटीमध्ये आपण ज्यावेळी रोपं तयार करतो आहे, कारण आपले स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्यामुळे कलमं बांधल्यापासून जे शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आपण. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात, सर Live video बनवा. आज आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की सधन पद्धतीनं आंबा लागवड, जो आंबा आपण कमी उंचीचा जे 1.25 वर्षाचं रोप असतं हे सधन पद्धतीनं लागवडीसाठी 12 बाय 6वरती लागवड करावी, जेणेकरून एकरामध्ये 650 रोपं बसतात आणि उत्पादन आपल्याला चालू वर्षातच घेता येतं. आता ह्या लागवडीचा फायदा म्हणजे कमी अंतरावरती झाडं असल्यामुळे स्पर्धा तयार होते, वाऱ्या कवरेल झाडं मोडत नाहीत, त्याचबरोबर झाडांची वाढ फास्ट मिळते, स्पर्धा तयार होते आणि आपल्याला पॉलिनेशन जे असतं, फळधारणा असते, ही चांगल्या प्रमाणात होत असते. झाडाची वाढ मेंटेन ठेवल्यामुळे, त्याचबरोबर जास्त ब्रांचेस फुटल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. त्यासाठी आपण केशर आंबा सधन पद्धतीने लागवडीसाठी लावायचा आहे. त्याचबरोबर नर्सरी ही शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपं, आता जी बरीच नर्सरीवाली रोपं बाहेर आणतात, हे आपली स्वतःची कलमं बांधल्यामुळे आपल्याला हे रोप तयार होत असतं आणि त्याचबरोबर हे रिबॅगिंग करून अगदी आपण 5 वर्षापर्यंत आपल्याकडे रोपं तुम्हाला मिळत असतात. अशा प्रकारचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत 8000 व्हिडिओ आहेत, जे लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतात. केशर आंबा सदन पद्धतीने लागवड केल्यानंतर शेतकरी बंधूंना एकरामध्ये 8 ते 10 लाख रुपयाचे प्रॉफिट होतं. याचं साधं गणित म्हणजे कमी अंतरावरती असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं निघतं, त्याचबरोबर रोपाची संख्या चांगली बसते आणि अगदी आपल्याला झाडाला माल जास्त प्रमाणात आणण्यासाठी कमी उंचीवरती. आता याचं जलवंत उदाहरण म्हटलं तर आपल्याला कराडला नांदलापूरला सावंत काका म्हणून आहेत, तिने आंबा बागेत चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण ज्या बागा ती डेव्हलप करून देतो आहे, शेतकरी बंधूंना मार्गदर्शन करतो आहे, त्यामध्ये आंबा लवकर आणण्यासाठी प्रॉपर नियोजन दिल्यामुळे, स्वतः मी BSc असल्यामुळे माझी महाराष्ट्रात आंब्याची आत्तापर्यंत 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. त्याचबरोबर खात्रीची रोपं, नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. याचबरोबर केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी आंबा असेल, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, अगदी 1.25 वर्षापासून आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व रोपं मिळतात. चिंच असेल, PKM, आवळा, जांभळ, कोकण भाडोली बघू शकतात आपण. 4 वर्षाची पण जांभळ ह्याच प्लॉटला बाजूला दिसते आपल्याला. अशा प्रकारची जांभळ, व्हिएतनाम सुपर अर्ली फणस, त्याचबरोबर चिंच, आवळा, लिंबू, अगदी कोकण भाडोली जांभळ 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत, त्याचबरोबर सफेद जांभळ मिळते, गोड चिंच मिळते. अशी सर्व रोपं आणि संकरित नारळामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, TD, DT या सर्व बुटक्या जाती मिळतात. अशा प्रकारचे सर्व फळझाडे एकाच नर्सरीमध्ये. आपली नर्सरी 1982ची आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. पेरूमध्ये आपल्याला सदाबहार तैवान पिंक पेरू मिळतो वर्षभर उत्पादन देण्यासाठी. त्याचबरोबर L49 म्हणजे सरदार पेरू, अलाहाबाद सफेदा, VNR, Gujarat red diamond अशी सर्व व्हरायटीची रोपं मिळत असतात. आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे सर्व फळबागेमध्ये आपण योजनामध्ये अनुदानाला बिल घेऊ शकतो. त्याचबरोबर लिंबूमध्ये साई सरबती लिंबू, त्याचबरोबर कलमाचा येतो तो मार्केट लिंबू, अशी सर्व रोपं आपल्याला तयार झाडापर्यंत मिळत असतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन यासाठी एक वेळ अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अधिकाधिक आपल्या शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये. त्याचबरोबर बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच या सर्व आपल्याला सोयी, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन तो पण फ्रीमध्ये. शेतकरी बंधूंना कुठलेही चार्जेस पे करावे लागत नाहीत. आपण एक कॉल केला की त्यावरती आपल्याला लगेच रिप्लाय मिळत असतो, जेणेकरून शेतकरी बंधूंना कुठल्याही फळबाग लागवडीमध्ये मार्गदर्शन, सल्ला, नियोजन हे मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आता आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय केशर आंबा जो आपला आता रिबॅगिंगसाठी म्हणजे मोठ्या बॅगला आपण जे ट्रान्सफर करणार आहोत त्यासाठी हार्डनिंगसाठी हा बाहेर काढलेला आहे. अशा प्रकारचं सर्व मार्गदर्शन, नियोजन, सल्ला हे आपल्याला मिळत असतं. अधिक अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.